सिंदेवाही व नागभीड तालुक्यातील धान उत्पादक शेतकरी हा उन्हाळी धान पीक घेत असतो. धान उत्पादक शेतकरी चारही बाजूने संकटात सापडलेला आहे. रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी शेकडो हेक्टरवर धान पिकाची लागवड केली, मात्र निसर्गाच्या समोर शेतकऱ्यांचे काहीच चालत नाही. नागभीड व सिंदेवाही तालुक्यातील काही गावांमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे आणि त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. उशराळमेंढा, गंगासागर हेटी, आकापूर वाढोणा, जनकापूर, ओवाळा, चिंधी चक, पळसगाव खुर्द या गावात गारपिटीने आणि वलनी, सावरगाव, तळोधी, कन्हाळगाव, चिखलगाव परिसर व सिंदेवाही तालुक्यातील काही परिसरात अचानक पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांच्या धान पीक नुकसान, तर काही शेतकऱ्यांनी कापणी करून धान पीक घरी आणल्यानंतर धान पीक वाढवण्यासाठी उन्हात ठेवले असता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी धान ओले होऊ नये यासाठी प्रयत्न केला, मात्र निसर्गाच्या अवकृपेत थारा लागला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे धान ओले झाल्यामुळे नुकसानीचा सामना करावा लागला. नागभीड तालुक्यात गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे काही दिवसांअगोदरच करण्यात आले. काही लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत, मात्र शासनाकडून शेतकऱ्यांना किती आणि केव्हा आर्थिक मदत मिळणार हा पण एक प्रश्न निर्माण झाला आहे. 2 दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे सिंदेवाही आणि नागभीड शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. घरात आलेला माल हा पुन्हा ओला झाल्याने शेतकऱ्यांच्या मागे लागलेले ग्रहण काही सुटत नसल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत काय तर शेतकरी हा चारही बाजूने संकटात सापडला आहे. या संकटातून शेतकऱ्यांना कोण बाहेर काढणार ही येणारी वेळच सांगणार आहे, असे म्हणायची वेळ आली आहे.